आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला स्मार्ट मीटर विरोधात वीज मंडळ कार्यालयास घेराव. नामपूर येथील वीज मंडळाच्या कार्यालयात शासनाने नवीन अंमलात आणलेल्या स्मार्ट मीटर योजना रद्द करण्याबाबत नुकतेच वीज मंडळ कार्यालयात लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने मोबाईल सारखे रिचार्ज करून विद्युत पुरवठा सुरू ठेवण्यासाठी जुने मीटर बदलून नवीन स्मार्ट मीटर योजना अस्तित्वात आणली आहे. ही योजना सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणारी आहे. गरीब जनतेला अंधारात बसावे लागते. भविष्यात शेती पंपावर सुद्धा रिचार्ज मीटर बसतील. भविष्यातील हा धोका पाहता आत्ताच सामान्य नागरिकांनो जागृत राहण्यासाठी नामपूर परिसरातील सर्व पक्षनेत्यांनी यावेळी निवेदन दिले. बाजार समिती संचालक सयाजी देवरे, रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दीपक पगार, शेतकरी नेते शैलेंद्र कापडणीस, विनोद पाटील, युवराज देवरे, शरद सावंत, निलेश धोंडगे, राजेंद्र साळुंके, पंडितराव ठोके, आनंदा मोरे, विजय चव्हाण, प्रशांत पाटील उपस्थित होते. वीज मंडळाचे अधिकारी बोरसे यांनी याबाबत सकारात्मकता चर्चा करून शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले आहे. नामपूरसह काकडगाव परिसरात किमान चार ते पाच बिबटे शेतकऱ्यांना दिसत आहे. शेती पिकाला वीज मंडळ रात्रीची लाईट देत आहे. वास्तविकता दिवसा लाईट दिली पाहिजे. रात्री पाणी भरताना एखाद्या शेतकऱ्याला जर काही बरे वाईट झाल्यास वीज मंडळ व शासनाला जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दीपक पगार यांनी दिला आहे.